नाशिकच्या भरवस्तीत उंटवाडीलगत क्रांतीनगर येथे लक्ष्मण पोपट घारे या तरुणाचा एकतीस डिसेंबरच्या रात्री पूर्व वैमनस्यातून काही संशयितांनी दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. मयत लक्ष्मण घारे हा मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेकॉर्डवर गुन्हेगार असल्याची माहिती मिळते. मारेकऱ्यांच्या भावासोबत काही दिवसांपूर्वी मयत लक्ष्मण घारे याचे वाद झाले होते. याच गोष्टीचा राग मनात धरून लक्ष्मण घारे यांचा खून झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच मुंबई नाका पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत एका संशयिताला ताब्यात घेतलंय. त्याबरोबरच क्राईम युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या टीमनं तीन संशयितांना ताब्यात घेतलंय. असे एकूण चारही संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस करतायत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.